एम सी एन बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. उद्यापासून जिल्हा परिषद शाळांना उन्हाळी सुट्ट्या लागणार असून पुढील शैक्षणिक वर्षापासून अधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं गट विकास शिक्षण अधिकारी राजेश सोळुंके यांनी माहिती दिली आहे. उद्यापासून सर्व शाळांना सुट्ट्या लागणार आहेत आणि पंधरा जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार असून येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून तालुक्यात गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना देण्यासाठी आज सर्व शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांची बैठक घेतली, अशी माहिती गटसाधन कार्यालयाचे गट शिक्षणाधिकारी राकेश सोळुंके यांनी दिली आहे.
पंचायत समिती औरंगाबाद अंतर्गत जिल्हा परिषदेच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांना आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमानंतर उद्यापासून सुट्ट्या जाहीर झालेल्या आहेत आणि नवीन वर्षाची जी काही शैक्षणिक वर्षाची सुरुवात जूनपासून होणार आहे त्याचं नियोजन आज रोजी आम्ही केलेलं असून नवीन शैक्षणिक वर्षात जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी संख्या जास्तीत जास्त वाढावी, इंग्रजी किंवा सेमी इंग्रजी माध्यमाचे वर्ग जास्तीत जास्त सुरू व्हावेत.
औरंगाबाद तालुक्यातील जवळपास पंचवीस ते तीस शाळा डिजिटल झाल्या असून पाच शाळा I S O झाल्या आहेत. तालुक्यातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी एक स्वतंत्र मोबाईल ॲप तयार करण्यात आलाय. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश दिले जाणार असून एकही मुलगा शाळाबाह्य राहणार नाही, असंही राकेश सोळुंके यांनी सांगितलंय.
पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाबपुष्प देऊन तसंच पुस्तकं आणि गणवेश याच्यासह विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आज आम्ही एक बैठक घेतली आणि त्यात याचं सर्व नियोजन केलं असून येत्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं, डिजिटल शाळेच्या माध्यमातून शिक्षण देणं, शाळा सिद्धीमध्ये सर्व शाळा ए ग्रेडमध्ये आणणं हे आमचं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं असून त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.